पंचायत समिती वाई इथं शिवराज्याभिषेक दिन उत्साहात साजरा. पंचायत समिती वाई इथं गटविकास अधिकारी विजयकुमार परीट यांच्या हस्ते शिवस्वराज्य गुढीचं पूजन करण्यात आले. यावेळी सहाय्यक गटविकास अधिकारी तसेच सर्व खाते प्रमुख उपस्थित होते. प्रारंभी शिक्षण विस्तार अधिकारी साईनाथ वाळेकर यांनी कार्यक्रमाची रूपरेषा सांगितली. राष्ट्रगीत आणि राज्यगीतानंतर शाहीर शरद यादव आणि त्यांचे सहकारी यांनी शिवस्वराज्याभिषेक या विषयावर अप्रतिम असा पोवाडा सादर केला. त्यांना केंद्रप्रमुख देवकुमार यादव, राजेंद्र नलावडे, बाप्पासाहेब वाळेकर, सहदेव फणसे, तानाजी कुंभार, मुरलीधर पवार यांची साथ लाभली. विश्वनाथ कांबळे यांनी अप्रतिम ढोलकी वाजवली. कार्यक्रमासाठी वाई पंचायत समितीचे सर्व अधिकारी व कर्मचारी बहुसंख्येनं उपस्थित होते.
300 वर्ष परकीय सत्तेशी सामना देऊन, 300 वर्ष परकीय सत्तेशी सामना देऊन महाराष्ट्राचा मुलूख शिवाजींनी घेतला जिंकून. स्वराज्याचे स्वप्न साकार झाले म्हणून आज रहाजी झाले. शिवरायांच्या राज्याभिषेकाला शास्त्र निपुण भारत भोला, असा गागा भटांनी आपला संपूर्ण पाठिंबा दिला आणि सांगितले सर्वांना चार येऊन पातशाहीला शिवाजींनी सुरुंग लावला. असं मराठा राजा आपला, असं मराठा राजा आपला छत्रपती झाला पाहिजे महाराष्ट्राला, महाराष्ट्राला. ऐकून विरोधकांचा विरोध विरघळला, राहाजी विरोध विरघळला, विरोध विरघळला. रायगडाव हा हा रायगडावर अष्टप्रधानांनी, रायगडावर अष्टप्रधानांनी उदक मंत्रांनी उदक ब्राह्मणांनी राज्याभिषेक केला. राजाभिषेक केला. विजापूर इंग्रज पोर्तुगीज खास प्रतिनिधी हजर समारंभास राहाजी, प्रतिनिधी हजर समारंभ प्रतिनिधी. शिवशक सुरू झाला. शिवशक सुरू झाला. ऐका ध्यानाला, ऐका ध्यानाला, ऐका ध्यानाला. अशा शिवछत्रपती चरणास, अशा शिवछत्रपती मुद्रा त्रिवार करून समयास शाहीर यादव गात पवाड्या सजरा, शाहीर यादव गात पवाड्या, शाहीर यादव गात पवाड्या सजरा. जी जी जी. अरे स्वातंत्र्याच्या रक्षणाला झाले तयार.
हर हर महादेव केली गर्जना, झाले अमर. जी जी र जी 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 र जी. हे, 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 हे. अरे मग सांगतो नाव निशाणी, मग सांगतो नाव निशाणी कृष्णाच्या हातीने. मग सांगतो नाव निशाणी कृष्णाच्या हातीने. म्हणते आम्हा छत्रपतींचे दास, म्हणते आम्हा छत्रपतींचे दास, म्हणते वाईचे मावळे म्हणते आम्हास, वाईचे मावळे म्हणते आम्हास, वाईचे. आल शिवप्रभू दर्शनाथा तुझे रहा जी जी, आल शिवप्रभू दर्शनाथ, आल शिवप्रभू दर्शनाथा तुझे रहा जी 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 जी. छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी. हर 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 महादेव माता की.